पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे मोठ्या प्रमाणात या देशभरामध्ये घरकुलचे वाटप होणार आहे, म्हणजे जवळपास ज्यांच्याकडे पक्के मकान नाही अशा लोकांना 2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान हे शासनाकडून मिळणार आहे. तर या गडचांदूर शहरामध्ये सुद्धा जवळपास 1000 ते 1500 असे लोक आहे की ज्यांच्याकडे स्वतःचं पक्कं घर नाही आहे, ज्यांच्याकडे प्लॉट्स आहे पण त्यांच्याकडे मकान नाही. तर आधी शासनाचं जे कंडिशन्स होत्या किंवा आम्हाला आखीव पत्रिका असलेले, कप्रत असलेल्या किंवा सातबारा असलेल्या जमिनी पाहिजे, नंतर मग शासनाने त्याच्यामध्ये शिथिलता देऊन ज्यांच्याकडे नगरपालिकेचे मालमत्ता विवरणपत्र अशा लोकांनासुद्धा आपण घरकुल देऊ असे सुद्धा शासनाचे निर्देश आले. त्यानुसार या गडचांदूरामध्ये सर्वांनी फॉर्म्स भरले आणि जवळपास सगळे लाभार्थी आहे जवळपास 1000 ते 1500 माझ्या माहितीप्रमाणे. तर जे मला आम्ही जेव्हा गावामध्ये फिरतो, या शहरामध्ये फिरतो, असे भरपूर लोक आहे की येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ज्यांचे घरं एका पावसामध्ये वाहून जाईल आणि असे भरपूर आपल्याकडे लाभार्थी आहे. परंतु नगरपालिकेने जेव्हा पहिले काही नावं जे पाठवले शासनाकडे आणि ते मंजूर होऊन आले, मला हास्यास्पद ही बाब वाटते की जेव्हा आपण नावं पाठवतो तर कुठल्या आधारे पाठवतो. जेव्हा आपण जनतेचा विचार करतो तर जनतेच्या भावना, जनतेचं जे लोकांचा विचार आपण केला पाहिजे, नाही तर आपल्या जवळचे कोण आहे हा विचार न करता सर्वसामान्य जनतेला आपण न्याय कुठल्या पद्धतीने देऊ हा आपण विचार करून चाललो पाहिजे. तर आज आपण बघतो की ही जे लिस्ट नगरपालिकेकडे आहे ही मंजूर जे 77 लोकांचे जे घरकुल मंजूर झाले आहे या पहिल्या लॉटमध्ये, मला हास्यास्पद हे वाटते की ज्यांच्याकडे पक्के मकान आहे, जे स्वतः करोडपती लोक आहे, काही अशा लोकांचे सुद्धा इथे नाव आहे. अरे तुमचे हितसंबंध आहे, तुमचे कुठंतरी काही हितसंबंध असेल, मित्रत्व असेल तर कुठंतरी बाजूला सारून तुम्ही त्या पद्धतीनं जनतेला न्याय दिला पाहिजे. पण असं न होता कुठंतरी तुमचे हितसंबंध जोपासण्यासाठी तुमचे कुठंतरी कार्यकर्ते, जे सत्ताधाऱ्यांचे कार्यकर्ते असल्यामुळे तुम्ही त्या कार्यकर्त्यांना आधी जर या योजनेमध्ये समावेश करून घेत असाल तर अत्यंत चुकीची पद्धत आहे आणि हे काही तुम्ही सत्ताधारी म्हणून लोकांना न्याय देऊ शकत नाही. तर ही.